Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की जीवाने सत्य सांगितलेलं आहे. जीवा हा अतिशय चिंताक्रांत उभा असतो तेव्हा मानिनी येते आणि विचारते, काय झालं जीवा? जीवा मानिनीला म्हणतो, फक्त 24 तासच उरलेले आहेत, नंदिनी अजून आलेली नाही आहे. इतक्यात पार्थ आणि काव्या येतात. पार्थ म्हणतो, अगं आई काय झालं, तू जरा टेन्स वाटत होती, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावरती काव्या म्हणते, नक्कीच काहीतरी झालेलं आहे, सांगा मानिनी काकू काय प्रॉब्लेम आहे? त्यावरती आता आपल्याला असं पाहायला मिळते, पार्थ आणि काव्या यांची आता धडकीच भरलेली आहे. जीवा सांगतो की नंदिनीला लग्नातून किडनॅप करून वसुआत्यानेच केलेलं होतं. आपल्या चौघांच्याही आयुष्याची वाट या वसुआत्यामुळेच लावलेली आहे आणि नंदिनीला आता 24 तासाच्या आतमध्ये पुरावे द्यायचे आहेत, तरच ती या घरामध्ये राहू शकेल. आता हे ऐकल्यानंतर काव्याच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकते, कारण बहिणीबद्दल हे सर्व कारस्थान ऐकून काव्यासुद्धा पूर्णपणे हललेली असते. तर पाहूयात.